मी अनिल केंद्रे. ही जी काल घटना घडली आहे ती दुःखद घटना घडलेली आहे. कोमल प्रल्हाद केंद्रे ही सात वर्षाची मुलगी ज्यावेळेस ती अ, रोड क्रॉस करत असताना भरधाव वेगामध्ये मोटरसायकल येऊन तिचा अपघात झालेला आहे. हे असाच अपघात तिच्या आईच्या संदर्भात झाला होता, ती एक वर्षाखाली. ते जर त्याच वेळेस जर प्रशासनानं जर कोणती कारवाई केली असती, स्पीड ब्रेकर टाकला असता, तर ती अशी घटना ह्यावेळेस घडली नसती. आणि तिच्या आईचे दोन्ही पाय ख निकामी झाले, ते तिला दवाखान्यात नेऊन उपचार करून नीट केली. आणि त्या आताची घटना घडली आहे ती रात्री ठीक अकरा बाराच्या दरम्यान दरम्यान ही मुलगी मरत पावलेली आहे.
तर शासनाकडे काही मागणी केलेली आहे का?
शासनाकडे एवढीच मागणी आहे की ज्या ठिकाणी आपल्याला स्पीड ब्रेकर टाकायचे आहेत रोडला, तर चार ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि अ, दुभाजक रस्ता आणि तिथे C C T V camera शासनाच्या वतीने टाकण्यात यावा आणि भरधाव वेगात येणारे वाहनं क- कमी करावेत अशी आमची विनंती आहे.
मी विक्रम नारागुडे. काल संध्याकाळी साडेसातच्या सुमारास पाटोदा येथे एक टू व्हीलरवाल्याने एक आठ वर्षाच्या मुलीला उडवलेलं आहे. केंद्रे नाव आहे तिथं. तर त्या मुलीला रस्त्या कोमल केंद्रे कोमल केंद्रे कोमल प्रल्हाद केंद्रे या मुलीचं नाव आहे. तर साडेसात वाजता तिला उडवले. तर त्याचं मुख्य कारण आहे की रस्त्याला स्पीड ब्रेकर नाहीत. कुणी त्या आसपास सगळे वाहनाची जी स्पीड आहे ना, जवळपास शंभर सव्वाशेच्या आसपास या स्पीड राहायला लागले. आम्ही विनंती भरपूर वेळेस अ, तहसीलदारांनाही केलेली आहे, परत कॉन्ट्रॅक्टर मोरगेंनाही विनंती भरपूर वेळेस केलेली आहे, निवेदनं दिलीत, पण त्याच्यावर कुठलीच कार्यवाही झालेली नाही आजपर्यंत आणखीन. तर तिथं स्पीड ब्रेकरची आम्हाला चार ते पाच स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे आणि तिथं सर्व्हिस रोड पण पाहिजे आम्हाला. तिथं जे जे जेवढ्या काही काही यंत्रणा करता येतील तेवढ्या गोष्टी केल्या तर तिथं अपघात टळतील. आतापर्यंत चार ते पाच अपघात तिथं झालेले आहेत, पण त्याच्या शा शासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. आता जर दखल नाही घेतली तर आम्ही आज रास्ता रोको करणार आहेत आणि तर सर्वस्वी शासन जबाबदार राहील.
त्यानंतर शासनाकडे तुम्ही मा- मागणी केलेली आहे का?
हो, केलेली आहे मागणी आम्ही.
वारंवार अपघात होतात.
वारंवार अपघात होत आहेत, कंत्राटदाराला आम्ही कल्पना दिलेली आहे,
आणि शासन जर मान्य नाही करीत तर आम्ही आत्महत्या करू.
तर अ, शासनाकडून कुठल्याच प्रकारची कार्यवाही होत नाही.
आत्मदानात आम्ही गोविंद देतो. एक मिनिट, हा. माहीत नाही.
काय सांगाल, आपलं नाव काय?
समोर ये. हो, समोर.
मी प्रकाश कचरू केंद्रे, राहणार.
काय काय घटना घडली का?
घटना घडली साहेब, भरधाव वेगामध्ये मोटरसायकल येऊन सात वर्षाच्या मुलीला अपघात करून ती जाग्यावर एक्सपायर झालेली आहे. आणि त्याचं कारण असं की बुवा त्या ठिकाणी गतिरोधक नाही, कुठल्या शासकीय आम्हाला सुविधा लवकर मिळालेली नाही, म- म्हणून आम्हाला थोडं या शासकीय सुविधेवर पोलीस असतील, डॉक्टर असतील, म्हणून आमचं एक चांगलं कवळं लेकरू त्या ठिकाणी एक्सपायर झालेलं आहे.
बरं, आता शासनाकडे काय मागणी राहील आपली?
अ, शासनाकडे आमची अशी मागणी आहे की साहेब, आम्हाला डिवायडर, सर्व्हिस रोड, गतिरोधक हे लवकरात लवकर शासनानं आम्हाला करून द्यावा.